पुणे महानगरपालिकेकडून पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन pcmc अधिकृत बांधकामावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाते. पालिकेच्या कारवाई विरोधात उच्च न्यायालयात गेल्याने कारवाई थंडावली होती. मात्र उच्च न्यायालयाकडून स्थगिती उठवल्यानंतर पुणे महापालिकेने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. पुणे मनपाच्या बांधकाम विकास विभागाच्या वतीने शुक्रवार दिनांक एक पाषाण येथील मुंबई पुणे महामार्गावरील विनापरवाना शोरूम, फर्निचर मॉल इत्यादींवर कारवाई करण्यात आली. विभागाकडून वीस दुकानांवर कारवाई करून सुमारे तीन लाख चौरस फूट बांधकाम पाडण्यात आले. यापूर्वी या ठिकाणी कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर काही दुकानदारांनी उच्च न्यायालयात दावा दाखल करून स्थगिती आदेश मिळवली होती. मात्र तेवीस फेब्रुवारी रोजी न्यायालयाने स्थगिती आदेश उठवले. यानंतर स्थानिक बंदोबस्त मिळवून आज कारवाई करण्यात आली. स्थगिती आदेश नंतर सहा दुकानदार सर्वोच्च न्यायालयात गेले होते. त्यामध्ये आज स्थगिती आदेश मिळण्याची शक्यता असल्याने सकाळी लवकर कारवाई सुरू करण्यात आली. सहापैकी पाच दुकानदारांवर यापूर्वी कारवाई करण्यात आली होती. ज्या दुकानदारांवर कारवाई झाली नव्हती त्यांच्यावर प्रथम कारवाई करण्यात आली. सहा दुकानदारांबाबत सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती आदेश दिले तोपर्यंत कारवाई झाली होती. आज वीस दुकानांवर कारवाई करून सुमारे तीन लाख चौरस फूट बांधकाम पाडण्यात आले.